संतांची देवाबद्दलची उत्कटता देवाला त्याचं देवत्व सोडायला लावतात आणि मग तोही संताप्रमाणे आपले कामं करतो. कुणाच्या घरी पाणी भर, कुणाच्या घरात उडव, कुणाच्या कीर्तनात नाच, कुणाचा मळा राख, कुणाचे रस्ते झाड, असे कामं करतो. हे सांगणारी ही कविता आहे. नित भज तू विठ्ठल. आयुष्य भाग्य लाहो मधलीच कविता आहे. हा, समाधीत ज्ञाना जपे, समाधीत ज्ञाना जपे हरी ओम विठ्ठल. समाधीत ज्ञाना जपे हरी ओम विठ्ठल. नाथा घरी पाणी भरी, नाथा घरी पाणी भरी, भक्त दास विठ्ठल. समाधीत ज्ञाना बोले हरी ओम विठ्ठल. नाथा घरी पाणी भरी, भक्त दास विठ्ठल. चोखो गोरोबा संगे गारात उडवी, गोरोबा संगे गारात उडवी, भक्त वेल्हाळ विठ्ठल. गोरोबा संगे गारात उडवी, भक्त वेल्हाळ विठ्ठल. जनी संगे जाते ओढी, जनी संगे जाते ओढी, भक्त सखा विठ्ठल. गोरोबा संगे गारात उडवी, भक्त वेल्हाळ विठ्ठल. जनी संगे जाते ओढी, भक्त सखा विठ्ठल. नाची नामयाची कीर्तनी, नाची नामयाची कीर्तनी, भक्त वेडा विठ्ठल. नाची नामयाची कीर्तनी, भक्त वेडा विठ्ठल. करी कान्हो पात्रेची वेणी फणी, करी कान्हो पात्रेची वेणी फणी, भक्त वत्सल विठ्ठल. नाचे नामयाचे कीर्तनी, भक्त वेडा विठ्ठल. करी कान्हो पात्रेची वेणी फणी, भक्त वत्सल विठ्ठल.
तुकयाची चिपळी बोले, तुकयाची चिपळी बोले, रामकृष्ण हरी विठ्ठल. तुकयाची चिपळी बोले, रामकृष्ण हरी विठ्ठल. सावत्याच्या मळी डोले, पीक होऊनी विठ्ठल. सावत्याच्या मळी डोले, पीक होऊनी विठ्ठल. तुकयाची चिपळी बोले, रामकृष्ण हरी विठ्ठल. सावत्याच्या मळी डोले, पीक होऊनी विठ्ठल. गाडग्या संगे रस्ते झाडी, गाडग्या संगे रस्ते झाडी, कर्म योगी विठ्ठल. गाडग्या संगे रस्ते झाडी, कर्म योगी विठ्ठल. तुकड्याची खंजिरी बोले, तुकड्याची खंजिरी बोले, माझा देव विठ्ठल. गाडग्या संगे रस्ते झाडी, कर्म योगी विठ्ठल. तुकड्याची खंजिरी बोले, माझा देव विठ्ठल. आणि हे सर्व पाहिल्यावर माझ्याही मनात भाव उत्पन्न झाला. मनमनीही उठला भाव, मनमनीही उठला भाव, नित भजत विठ्ठल. मनमनीही उठला भाव, नित भजत विठ्ठल. मनमनीही उठला भाव, नित भजत.